जरांगे साहेबांनी लिहून दिलेलं होतं सत्यशाली आता बऱ्यापैकी सरकारनं मान्य केला तो त्यांना के जरांगे पाटलांना दाखवणार आणि त्याच्यात अधिक काही बदल काय असेल किंवा ते मान्य झालं तर मग त्याला आधी सूचना करून आपण त्यांच्या मागण्या पूर्ण तुम्हाला माहिती आहे तुम्ही जो ड्राफ्ट आणला आहे त्याच्यातून तुम्हाला वाटतं का की वाट मला तर वाटत शंभर टक्के म्हणजे आम्ही एकही शब्द इकडे तिकडे केलेला दिसत नाही तसं आणलेलं आहे करून बऱ्यापैकी त्याचा आता किंवा तथा काय असेल येईल देणार हे अशा दोन तीन काय ते म्हणते ना काना मात्रा शिल्लक राहिलेला आहे तो बऱ्यापैकी मला असं वाटतं का दोन तीन म्हणजे पहिली एक अधिसूचना आपण निघाली तेहतीस चौतीसचं आपण म्हटलं होतं ते अधिसूचना आता उद्या कायम होऊन जाईल तो नियम आपला झाला पुन्हा एक आजपासून ते लागू होईल आणि आता एक नवीन अधिसूचना आपण अधिक पुन्हा त्र्यंबकेश्वर किंवा राक्षस भवन किंवा जे काही देवी असे ज्या काही देवीच्या लसीकरण झालं त्या नोंदी सगळ्या समाजासाठी उपयुक्त म्हणजे एकाच समाजासाठी नाही तर त्या नोंदी ह्या इतरही समाजात कशा उपयुक्त ठरेल ते पण म्हणजे आता आपण दोन झालं आहे एकतर पुरावे म्हणून काय पकडावे ते एक आणि दुसरं सगळे सौर्य म्हणजे काय नेमकं कोणाला हे दोन्ही गोष्टी त्यांनी ज्या सांगितल्या आणि आता आम्ही विभागीय आयुक्ताकडे जातोय मला वाटतं आज जिथे जिथे नोंदी सापडल्या असेल भेटल्या असेल त्या गावात त्याची यादी लागणे भाषांतरित करून यादी लागणे आणि तिथे कॅम्प जरांगी साहेबांनी सांगितलं होतं त्या पद्धतीनं ते कॅम्प वगैरे सगळं नियोजन झालेलं आहे मग तिथे कॅम्प सुरू झालेले आहे त्याचाच आढावा घेऊन आता आम्ही विभागीय आयुक्ताकडे जातो आणि गुन्हे मागं करण्याच्या संदर्भात जे किरकोळ आहेत संदर्भात आणि गंभीर तर गंभीरची यादी वेगळी काढल्या जाईल आणि किरकोळ आहे त्याची वेगळी यादी तयार करून त्याचीच पण प्रोसेस आता जेव्हाच तर मी आता करत एक दीड तास थांबतो सगळा आढावा घेतो आय जी आणि आयुक्त आणि कलेक्टर असं मिळून त्याला काय झालं आहे का, का निर्णय घेतला गेले पण खाली जे पाहिजे होतं जो प्रभाव खाली जे कारवाई व्हायला पाहिजे होती ते पाहिजे त्या प्रमाणात झाले नाही हे जरांगे पाटलांचं म्हणणं अगदी बरोबर होतं त्यावर आता आम्ही दर तीन चार दिवसांना येऊन प्रत्येक जिल्ह्याला जाऊन त्याचा आढावा घेऊन त्याला व्यवस्थित व्यवस्थितपणा कसं आणता येईल आणि त्याच्या नोंदी सापडल्या त्यांना जातीचे दाखले अधिक गतिमान पद्धतीनं कसं घेतील याचा एक प्रयत्न असं वाटतं तर त्याच्यासाठी आम्ही पाटील साहेबांकडे जातो आहे कारण आता हे सगळं केल्यावर त्यांच्या डोक्यात काय आहे किंवा त्यांच्या त्यांच्यामध्ये अधिक काही या आहे अखरी ते समाजाचं भलं व्हावं या दृष्टिकोनातून हा प्रश्न आहे त्यामध्ये काही प्रत्येक गोष्टी आम्हाला माहीत नाही पण त्यातून अधिक काही आपण मदत कशी होते तो पाहू आणि हे सगळ्या गोष्टी जरांगे साहेबांसोबत चर्चा करूनच आ, शब्द, तुम्ही थे शब्द तुम्ही ठेवणार का त्याला काही पर्यायी शब्द तुम्ही आता पहिले चर्चा होऊ द्या जरांगे पाटील साहेबांशी चर्चा होईल आणि चर्चा झाल्यानंतर मग मला वाटतं आखरी आमची भूमिका दोनही आहे एक तर सरकार म्हणून आहे कार्यकर्ता म्हणून सुद्धा आहे आणि त्यांच्या समाजाच्या दृष्टिकोनातून काय व्यवस्थित आहे ते जनांगे पाटलांनी करावं असंही माझं मत आहे आणि त्यांनी मागं घ्यावं आंदोलन किंवा असं आखरी मागं केव्हा घ्यावं जेव्हा समाजाचं भलं होत असेल आणि तेव्हाच ते मागं घेईल आमचं काही असं नाही आहे की बाबा तुम्ही एवढं तर केलं आता मागं घेतलं पाहिजे असा विषय नाही आहे आज तुम्ही जो ड्राफ्ट घेऊन जात आहात तो घेतल्यानंतर किंवा तो वाचल्यानंतर आंदोलन किंवा मुंबईला जाणं जो निर्णय तो माग घेतील असं तुम्हाला वाटतं का मला आता मला तेव्हा वा, ह्या वाटते का नाही वाटत काय इतका तर तज्ञ मी नाही आहे कुठली त्यांनी ते वाच वाचून काय निर्णय घेते तो त्यांचा निर्णय आहे समाधान होईल असं आहे का हा बऱ्यापैकी आम्ही तो प्रयत्न केला शिंदे साहेब स्वतः मला वाटतं आम्ही चार तास, तास कालपासून म्हणजे मी काल तीन वाजतापासून बायकार निघालो इथे थांबलो इथून मुंबईला बायकार गेलोय आम्ही तिथे सगळं तीन तास। चार तास म्हणजे बारा एक वाजेपर्यंत त्याच्या आत आम्ही सगळं तयार करून डेप्टी सी एम असेल सगळ्यांना विश्वासात घेऊन आणि सगळा समावेश कुठल्याही अडचण निर्माण होणार नाही या सगळ्या दृष्टिकोनाचा विचार करून त्यात जरांगे पाटलांची जी काही समाजाची मागणी आहे त्यालाही कुठं बाधा येणार नाही या सगळ्या गोष्टीचा विचार करून तीन चार घंटे आपण प्रत्येक शब्द शब्द आपण त्याच्यात पाहिलेला आहे आणि त्याच्यात मला वाटतं का समाधान होईल आता विभागी होणार आहे पण काय विषय आहेत आता मी सध्या सगळे जिल्ह्या या विभागाचे सध्या तरी मराठवाडा नंतर आपण सचिव स्तरावर पूर्ण विभागीय आयुक्ताच्या बैठकी म्हणजे मराठवाड्याच्या बाहेर जे काही इतर विभागामध्ये जे काही नोंदी सापडल्या त्या संदर्भात आणि आता मराठवाड्यापुरतं म्हणजे जे काही आठ नऊ कलेक्टर आहे त्यांच्यासोबत एस पी आणि आय जी आणि आयुक्त असं एकंदरीत आपण बैठक घेऊ आता मनोज रंगेंनी मला वाटतं असं एकनाथ शिंदेजीनं जो काही पवित्र उचलेला हो आहे तुम्हाला माहीत आहे का इथे चाळीस ते पंचेचाळीस दाखले फक्त असतील तर बारा हजार जातीचे दाखले एकंदरीत आत्तापर्यंत भेटले मला माहीत आहे का तो आपला फार मोठा नाही आहे समाधान करणारा नाही आहे परंतु पूर्वीपेक्षा ते जास्त आहे एकंदरीत आपण जर आता विचार केला तर आ, सिंदे के के शिंदे समिती असेल आणि त्यानंतर काही जे काही उपाययोजना शिंदे साहेबांनी केलेल्या आहे त्या मारण्यासाठी निश्चितच केल्याने त्या जगवण्यासाठीच केलेल्या आणि जरांगी साहेबांनी सुद्धा त्याला जरांगी साहेबांना सुद्धा ते माहीत आहे तर असं होणार नाही शिंदे साहेबांच्या भूमिका अतिशय सकारात्मक आहे आणि सकारात्मकच याच्यातून चांगला मार्ग आज तुमचं प्रयत्न नाही बिलकुल नाही आखरी कसा स्थगित आणि वेळ वाढवण्यासाठी आम्ही इथं आलो नाही माझं असं मत आहे का एकंदरीत समाधान झालं पाहिजे एवढं मोठं सगळं आंदोलन उभं राहिल्यानंतर ते फक्त काय म्हणते कागदपत्री नव्हे तर ते प्रत्यक्षात समाजाला कसं कर समाधान करते मी याच्यासाठी आहे ठीक आहे थँक्यू